मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात डबल फॉर्म संदर्भात अपडेट बघणार आहोत. मित्रांनो बघा, दोन हजार चोवीसच्या या भरतीमध्ये डबल फॉर्म, तर मित्रांनो भरपूर विद्यार्थ्यांनी डबल फॉर्म भरलेले आहेत. शासनाने त्यांना मित्रांनो बघा, शासनाने डबल फॉर्म भर भरण्याला बंदी केलेली होती, पण भरपूर विद्यार्थ्यांनी आधार कार्डचा नंबर वगैरे हे करून सण डबल फॉर्म भरलेले आहेत. तर मित्रांनो संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही थोडा पण अनस्किप न करता पूर्ण बघा. आणि मित्रांनो तुम्हाला एक रिक्वेस्ट रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल not ते सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा मित्रांनो, आता दोन हजार चोवीसमध्ये बघा, दोन हजार चोवीसच्या भरतीमध्ये पाच लाख असे उमेदवार आहेत, पाच लाख विद्यार्थ्यांनी हे डबल फॉर्म भरलेले आहेत. तर त्या संदर्भात बघा, भरपूर विद्यार्थ्यांना असं वाटतं की दोन हजार एकोणीसच्या भरतीमध्ये बघा, सॉरी दोन हजार एकवीसच्या भरतीमध्ये काही झालं नाही की डबल फॉर्मवाल्यांना काही म्हणजे त्यांनी किती पण फॉर्म भरले तर त्यांना काही झालं नाही काही. पण मी मित्रांनो बघा, या भरतीमध्ये तुमची बायोमेट्रिक पद्धत असणार आहे मैदानी चाचणीसाठी. बघा, तुमची जेव्हा मैदानी चाचणी होणार आहे तेव्हा तुमची बायोमेट्रिक थंब, तुमचे थंब घेतले जाणार आहे. मित्रांनो, जेव्हा तुमचा थंब तिथं हे होईल तरच तुम्ही ग्राउंडला बसू शकाल. नाही तर बघा मित्रांनो, भरपूर विद्यार्थ्यांना असं आहे की आधार कार्ड नंबर वगैरे चेंज करून होऊन जातं काय तिथं बघा, पण तिथं तुम्ही तेव्हा ग्राउंडला जाणार तेव्हा तुमची बायोमेट्रिक चाचणी होणार आणि तुमचं तिथं थंब. मित्रांनो मित्रांनो तुम्ही आधार कार्ड नंबर बदलू शकता, पण स्वतःचा थंब नाही बदलू शकत, तुमचा थंब तिथं होणार आहे. आणि जे विद्यार्थी तीन तीन चार चार फॉर्म भरलेले आहेत, ज्यांनी वेगवेगळ्या घटकात भरले ते विद्यार्थी ते सेफ आहेत. परंतु ज्यांनी पोलीस भरतीचे सी पीचे बघा, पोलीस भरती शिपाईचे जे फॉर्म भरलेले आहेत तर त्यांनी चार चार ठिकाणी पाच पाच ठिकाणी असे भरलेले आहेत फॉर्म, तर त्यांना मित्रांनो अडचण येणारच आहे. परंतु त्यांना आता काही नाही मित्रांनो, जेव्हा त्यांची सिलेक्शन प्रोसेस होईल पण तेव्हा पण त्यांना अडचण येणारच आहे. आणि बघा मित्रांनो, भरपूर आता मागच्या वर्षी बघितलं होतं की आपण एकाच दिवशी तुमची लेखी परीक्षा होणार होती, म्हणून भरपूर विद्यार्थी असे जे होते त्यांनी दहा दहा पंधरा पंधरा फॉर्म ते अपात्र झाले, कारण त्यांना एकच ठिकाणी मित्रांनो एकच ठिकाणी लेखी परीक्षा झाली एकाच दिवशी. आणि मुंबई वगळता बघा, मुंबई वगळता सर्व लेखी परीक्षा एकाच दिवशी होणार आहे असं पण स्पष्ट झालेलं होतं. तर मित्रांनो बघूया आता या भरतीमध्ये काय होतं काय नाही. परंतु मित्रांनो डबल फॉर्मवाल्यांना तर नुकसान आहेच, ठीक आहे. तसेच मित्रांनो पुढे बघा, तर मित्रांनो जे दोन हजार आठशे सत्त्याण्णव उमेदवार आहेत ते मागच्या भरतीमध्ये अपात्र झालेले होते डबल फॉर्म या सं संदर्भात, ठीक आहे. तर त्यांनी चार चार दहा दहा एवढे अर्ज भरलेले होते आणि ते अपात्र झालेले होते, हे पण आपण बघितलं. आता दोन हजार चोवीसच्या भरतीमध्ये आता मित्रांनो समजेल की आता कोण कोण अपात्र होणार आहे डबल फॉर्मवाले, कारण की ह्या वेळेस आधार कार्ड त्यांनी कंपल्सरी केलेले आहे, ठीक आहे. तुमचं जे आधार कार्ड आहे आधार कार्ड त्यांनी कंपल्सरी हे केलेले आहे. त्यामुळे बघू शकता आता तुम्ही की कोणाकोणाला अडचण येणार आहे आणि बायोमेट्रिक थंबनुसारच तुम्हाला आता ग्राउंड पण होणार आहे. तर मित्रांनो बघूया आपण आता काय शासनाचे काय अपडेट येते काय नाही. मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, म्हणजे पोलीस भरती संदर्भात नवीन अपडेट, नवीन माहिती आणि नवीन जे बी काही हालचाली होत असतात सर्वप्रथम मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.